मित्रो नमस्कार. काल परवाची गोष्ट आहे, संजय राऊतांनी मोदी आणि सरसंघचालक यांच्या नागपूर भेटीनंतर आपल्या सकाळच्या त्या नेहमीच्या भोंग्यामधून एक बांग दिली होती आणि त्यात ते म्हणाले होते की आता पुढचा जो काही पंतप्रधान भारताचा किंवा भारतीय जनता पक्षाचा जो नेता, प्रमुख नेता जो होणार आहे तो महाराष्ट्रातून असेल. आणि अगदी सूचकपणे त्यांनी devendra fadnavis यांचं नाव त्यासाठी कसं योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. अलीकडे devendra fadnaviसांच्या प्रेमात हे लोक का पडत चालले तेच कळत नाही. उद्धवजी असोत, मिलिंद नार्वेकर असोत, sanjay raut असोत, aditya thackerayंसारखा माणूसही कधीकधी देवेंद्रजींबद्दल एवढं प्रेमाने बोलायला लागताना बघितलं की पुन्हा थोडी कालवाकालव होते की ज्या लोकांना 2019च्या शुभमुहूर्तावर असं खड्यासारखं बाजूला काढलं गेलं, तीच परत जी काही वावटळ आहे ती या राजकारणात शिरू पाहते आणि पुन्हा ते एकत्रीकरणाचं नाटक, ते सोंग, ते ढोंग या महाराष्ट्रातल्या जनतेला पाहायला मिळतंय का या भीतीनं बऱ्याच लोकांना, इन्क्लुडिंग मी, हे सगळं चाललंय ते बरं नाही चाललंय असं वाटू लागले. त्याच मुहूर्तावर संजय राऊतांच्या ह्या घोषणा, हे विधानं, आता त्यांनी जे विधान केलं ते अगदी खोडून काढताना देवेंद्रजींनी जे उत्तर दिलं त्याला ते समर्पक होतं की आमच्याकडे जे एकंदर त्यांचा बोलण्याचा जो आविर्भाव होता तो एखाद्या कुटुंबाचा विचार करून केलेला होता. म्हणजे जर एखाद्या कुटुंबात बाप जिवंत असेल तोवर ती पोरं जी असतात ती काही बापाची गादी, बापाची खुर्ची, बापाची जागा घेण्याचा विचार करत नाहीत. बाप मेल्यानंतर पुढचं पुढे बघू, जो जबाबदार असेल, ज्याच्यात क्षमता असेल तो घर सांभाळेलच. साधा सोपा आशय होता. पण त्यांच्या या विधानाचा संजय राऊतांनी लावलेला अर्थ वेगळा. म्हणजे देवेंद्रजी असं म्हणाले की आमच्याकडे काय मुघली राजकारण आम्ही करत नाही, ती पद्धत नाही आमच्याकडे, की बाप जिवंत असताना त्याच्या गादीवर बसण्यासाठी जसं औरंग्याने त्याच्या वडिलांना, भावांना मारून टाकलं होतं, काहींना तुरुंगात कैद करून ठेवलं होतं आणि ती गादी बळकावली होती, तशी परिस्थिती आमच्याकडे नाही, आमची संस्कृती नाही. देवेंद्रजींचा उद्देश सरळ स्पष्ट होता. त्यांनी बाप हा शब्द जो वापरला तो भारतीय जनता पक्ष एक कुटुंब आणि या कुटुंबाचा सध्याचा जो प्रमुख आहे तो या कुटुंबाचा बाप, अर्थात narendra modi. पण यावर उत्तर देताना जे तर्कट लावलंय संजय राऊतांनी ते तुम्ही ऐका स्वतःच.
कोण बाप?
कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे. या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते. आणि मी म्हणालो की राम आणि कृष्णसुद्धा आले आणि गेले त्यांचा अवतार कार्य संपल्यावर. त्यांनी जे का कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांनाही निघून जावं लागेल. आता गोष्ट राहिली, devendra fadnavis सांगतायत की बाप जिवंत असताना, लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना सुद्धा शहाजहानप्रमाणे त्यांना कोंडून ठेवलं, बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना. भारतीय जनता पक्षाचा हा डोलारा जो आहे हा लालकृष्ण अडवाणींनी उभा केला. आजचा भारतीय जनता पक्ष आहे, वैभवशाली भारतीय जनता पक्ष, हा दोन जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम हे लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्याने केलेलं. अयोध्येचं अख्खं आंदोलन जे राम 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 जे आता करताय, राम ते राष्ट्र, बरं का, त्या राम ते राष्ट्रामधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण अडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता ही राममय झाली. त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा, फार तर राष्ट्रपती पदाचा, शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः. तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून.
पाहिलं मित्र, संजय राऊतांना बोलायचं काय असतं, sanjay raut बोलून काय जातात आणि त्यानंतर जेव्हा आपलं काहीतरी विधान गणलंय हे लक्षात आल्यानंतर ते अशा पद्धतीनं या देशाचा बाप कोणीच नाही किंवा पंतप्रधान म्हणजे एक पद आहे, पंतप्रधानांना देशाचा बाप कोणी बनवलं वगैरे अशा पद्धतीची अतार्किक विधानं करतात. आता devendra fadnavis असं काही बोलले नव्हते की narendra modi हे देशाचे बाप आहेत, राष्ट्रपिता आहेत, असं अजिबात बोलले नव्हते. devendra fadnaviसांचा उद्देश आणि त्यांच्या विधानाचा जो काही भावार्थ होता तो स्पष्ट होता की भारतीय जनता पक्ष हे कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबात आमच्या कुटुंबाचा जो प्रमुख आहे, तो जो आमचा बाप आहे, त्याच्या जागेवर बसण्याची कुणालाच घाई नाही आहे. जेव्हा वेळ येईल तेव्हा पुढच्या गोष्टी होतील. फक्त हे विधान स्पष्ट करून सांगताना त्यांनी कुटुंब आणि बाप असा संदर्भ देत या गोष्टीचा उलगडा केला होता. खरं तर संजय राऊतांनीच लावलेली जी काडी होती ती विझवण्याचा प्रयत्न होता, दुसरं काही नाही. संजय राऊतांनी याचा पार पराचा कावळा करून या देशाचा बाप कोण, कुठला बाप, कुणी आणला, अगदी या टोकाला ते गेले. त्यानंतर त्यांची जी काय गाडी घसरली ती अगदी लालकृष्ण अडवाणींवर. तर अडवाणी कोण होते?
ह्या कुटुंबातले ज्येष्ठ म्हणून त्यांना कसं मग विजनवासात ठेवलं गेलं, त्यांना डांबलं गेलं, हे सगळं बोलून ते एक प्रकारे आपली जी बौद्धिक दिवाळखोरी आहे ती दाखवण्याचा त्यांचा जो काही प्रयत्न होता अगदी उत्तम होता. लालकृष्ण अडवाणी आणि इतर जे काही ज्येष्ठ भारतीय जनता पक्षातले आहेत त्यांना पक्षाने एका वयोमानानुसार निवृत्त व्हावं, त्यांनी जे काही आजवर या पक्षासाठी देशासाठी जे काही खस्ता खाल्ल्यात, जे काही कार्य केलं आहे त्याला कुठेतरी आता विराम लागावा आणि आता त्यांनी मार्गदर्शक मंडळात बसून मार्गदर्शन करावं ही अपेक्षा भारतीय जनता पक्षाच्या नव्या पक्षीय धोरणानुसार ठरली होती. आणि त्यासाठी जी वयोमर्यादा जी अट घातली गेली होती ती 75 वर्ष वयोगटाची. आता जेव्हा मोदी 75 वर्षाचे होतील आणि त्यानंतर मोदी स्वतः मार्गदर्शक मंडळात जाऊन बसतील का, किंवा ज्या पद्धतीनं मोदींनी घोषणा केली आहे की जेव्हा माझा अवतार संपेल, हे कार्य संपेल, तेव्हा मी झोला उठाऊंगा और हिमालय चला जाऊंगा, हे त्यांचं जे वाक्य आहे, मग मोदी खरोखरच 75 नंतर ती झोळी उचलून हिमालयात जाणार आहेत का, किंवा ते थेट राजकारणात हस्तक्षेप न करता मार्गदर्शकाच्या भूमिकेत बसणार आहेत का? म्हणजे अडवाणींसोबत जे काही ज्येष्ठ नेते आज आहेत त्या मार्गदर्शक मंडळात, त्यात narendra modi ंची भर पडणार आहे का? या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत आणि त्याला अजून बराच अवकाश आहे. पण एक जी काही संभावना आहे की मोदींचा वारसदार कोण, ज्याबद्दल भारतीय जनता पक्षात फारशी चर्चा होत नाही, ती चर्चा शिल्लक सेनेच्या या विश्वप्रवक्त्यांकडून सातत्याने केली जाते. म्हणजे तुमच्याकडे काही विषय नाही आहेत, तुमच्याकडे काही बोलण्यासारखं नाही आहे. आणि अशा परिस्थितीत जेव्हा समोर सकाळी 9 वाजता चाय बिस्कुटांची गँग जमा झालेली असते, त्यांच्यासमोर कुठले तुकडे टाकायचे, तर मग असा कुठला तरी तुकडा सुचतो. आणि मी संजय राऊतांच्या कल्पक बुद्धीचं नेहमीच कौतुक करत आलेलो आहे, कारण त्यांना ते बसल्या जागी टेबल स्टोरी बनवतात. त्या पद्धतीनं त्यांनी ज्या ज्या स्टोऱ्या आजवर बनवल्यात, म्हणजे दररोज सकाळी 9 वाजता एका टेबल स्टोरीचा रतीब घालणं हे फार कठीण काम आहे आणि ते ते इमाने इतबारे करत असतात, त्याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. त्यांनी केलेल्या या टेबल स्टोरीने मागचे 2 दिवसात जो काही धुरळा उडाला आहे तो कधी खाली बसेल याचा काही नेम नाही. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पण या एकंदर धुरळ्याबद्दल तुमचं मत काय हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.